आषाढी वारीमध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे वारीमध्ये पायी चालणार होते, त्यांचा हा दौरा स्थगित झाला. जामा मशीदचा फतवा हा गांधी घराणं पाळतो, त्यामुळं राहुल गांधी हे आषाढी वारीमध्ये चालले नाहीत. जर ते हिंदू मतांसाठी आषाढी वारीमध्ये चालले असते तर जामा मशिदीच्या सदस्यांचा त्यांच्यावर रोष झाला असता, असे गंभीर आरोप तुषार भोसले यांनी राहुल गांधी यांच्यावर केलाय.
वारकरी महामंडळ स्थापन झालं, काय वाटतं?
महाराष्ट्र वारी आणि वारकरी हे एक अतूट नातं आहे. पंढरपुरात आषाढी कार्तिकीची यात्रा आणि महाराष्ट्रात वर्षभरात अनेक वारकरी संप्रदायाच्या यात्रा असतात. पण असं असताना सुद्धा वारकऱ्यांना सुखसुविधा मिळाव्यात आणि वारकरी संप्रदायातल्या विविध घटकांसाठी कल्याणकारी योजना राबवाव्यात याच्यासाठी कुठलंही एखादं महामंडळ, समिती, आयोग, मंडळ असं काहीही राज्यात अस्तित्वात नव्हतं. आणि महायुतीच्या सरकारने पहिल्यांदा हा ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण निर्णय वारकरी संप्रदायासाठी घेतला आणि मुख्यमंत्री वारकरी मंडळाची महामंडळाची निर्मिती करण्यात आली. या निर्णयाबद्दल मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवारजी आणि संपूर्ण महायुती सरकारचं अभिनंदन करतो, या निर्णयाचं स्वागत करतो आणि या महामंडळाच्या माध्यमातून वारकरी संप्रदायासाठी उत्तमोत्तम कार्य आणि योजना राबवल्या जातील अशी आशा बाळगतो.
राहुल गांधी सामील होणार होते वारीमध्ये, नेमकं काय झालं ते अजून दिसले नाही.
असं आहे की हिंदूंना हिंसक म्हणणारे राहुल गांधी वारीमध्ये पायीवारी करणारच नाहीत याच्याविषयी आम्ही ठाम होतो. पण महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांनी राहुल गांधींना येण्याचा आग्रह धरला होता आणि ते वारंवार सांगत होते की ते चौदा तारखेला पायीवारी करणारच आहेत. पण महाराष्ट्रातल्या मस्जिदींनी तक्रार केल्यानंतर दिल्लीच्या जामा मस्जिदने राहुल गांधींना दरडावून सांगितलंय की हिंदू मतांसाठी तुम्ही जर पायीवारी करणार असाल तर त्यातनं आम्ही प्रचंड नाराज होऊ आणि आमच्या रोषाची फळं तुम्हाला भोगावी लागतील. हा फतवा आल्यानंतरच राहुल गांधींनी पायीवारीला येण्याचं टाळलंय.